तर अशा प्रकारे ही मस्त आपली औषधी ते आणि चव जर म्हणाल तर एकदम मस्त भन्नाट लागते. तर आपल्या जेवणातील रंगत वाढवणारी ही चटणी, कुठलीही चटणी असेल तर आपण तिळाची बनवतो, जवसाची, शेंगदाण्याची, सतत आपल्या घरात कुठली ना कुठली चटणी असते. तर ही तर कढीपत्त्याची चटणी खाणं खूप आवश्यक आहे. केस गळतीवर सुद्धा रामबाण इलाज आहे. तर आपण नेहमी खायला हवी हे. नमस्कार, Annapurna Rekha Marathi या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवलेली आहे औषधी गुणकारी अशी चटणी बनवलेली आहे. आपल्याला जेवणामध्ये तिळाची चटणी, शेंगदाण्याची चटणी, कारळ्याची चटणी, जवसाची चटणी अशा बनवत असतो. तर आज आपण बनवलेली आहे कढीपत्त्याची चटणी. ती खूप बहुगुणी असते आणि टेस्ट पण खूप छान बनते. तर एकदम साध्या सोप्या पद्धतीने झटपट कशी तर एकदम झटपट बनते आणि 2 महिने आरामशीर टिकते. तर व्हिडिओ पूर्ण पहा, तुम्हाला नक्की आवडेल. तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर लगेच लाईक करा. चला तर मग रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. आपण बनवतोय कढीपत्त्याची आरोग्यदायी चटणी. म्हणजे आपल्याला जेवणाबरोबर कुठली तरी चटणी हवीच असते. तर कढीपत्त्याची चटणी जर म्हणाल तर त्यामध्ये खूप जीवनसत्व असतात, शुगर नॉर्मल ठेवण्यासाठी, अजून केस गळतीवरती असे भरपूर फायदे आहेत कढीपत्त्याचे. तर त्याची आपण आज चटणी बनवतोय. तर त्या चटणी बनवण्यासाठी हे तीळ घेतलेले आहेत 1 वाटी, अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत, डाळवं घेतले 2 चमचे, लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, लसणाच्या बऱ्याच 25-30 पाकळ्या असतील, जिरे घेतलं 1 चमचा, चिंच घेतली, चिंचेमुळे खूप छान टेस्ट लागते, आंबूस अशी मस्त लागते चटणी. आणि हे 3 चमचे तिखट लाल मिरची पावडर घेतलेली आपण घरीच बनवलेली, त्याऐवजी तुम्ही लाल मिरचीसुद्धा वापरू शकता. तर आपल्याला आता हे कढीपत्त्याचे पानं काढून घ्यायचे. अगोदर कढीपत्ता एकदम स्वच्छ धुवून कोरडा करून घेतला आहे. शक्यतो अशी हिरवीगार छान असा फ्रेश कढीपत्ता घ्यायचा. आता आपल्याला ह्याला काढून घ्यायचे त्याची पाने.
अशा प्रकारे सर्व पानं काढून घ्यायचे आहेत आपल्याला कढीपत्त्याचे. तर हा सर्व कढीपाला आपण असा व्यवस्थित पानं त्याचे काढून घेतलेला आहे. तर याला आता आपल्याला छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर पॅन ठेवलेला आहे तापण्यासाठी, त्यामध्ये आपल्याला आता कढीपत्ता घालायचा आहे आणि लो फ्लेमवरती छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, चटणी आपली जास्त दिवस टिकते. कढीपत्ता भाजलेला आहे, काढून घ्यायचा आहे. राहिलेला पण आपल्याला असाच भाजून घ्यायचा आहे. तर सर्व कढीपत्ता भाजून झाला आहे, एका ताटात काढले थंड होण्यासाठी. आता आपल्याला दुसऱ्या जिन्नस भाजायचे, शेंगदाणे भाजून घ्यायचे अगोदर. छान खमंग भाजून घ्यायचे. शेंगदाणे पण छान भाजून झाले, काढून घ्यायचे. तर तीळ टाकायचे. तिळामुळे खूप छान लागते आणि तिळामध्ये खूप कॅल्शियम असतं, त्यामुळे तीळ खायलाच हवे. तर मस्त असे खमंग तीळ पण भाजून घ्यायचे. तीळ पण भाजलेले छान. तीळ जर छान भाजले ना मस्त लागते चटणीची टेस्ट. आपल्याला हे डाळ भाजून घ्यायचे. डाळ पण भाजलेले काढून घ्यायचे. जिरे भाजून घ्यायचे, 1 चमचा जिरे. जिरे पण भाजलेले.
आता लसूण पण हलकासा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. जवळजवळ दीड महिना ते 2 महिने टिकते ही चटणी. जास्त दिवस टिकण्यासाठी आपल्याला सर्व जिन्नस हलक्याशा भाजून घ्यायचे. काढून घेतला आहे लसूण पण. चिंच हलकीशी गरम करायची आपल्याला. तर गॅस बंद करायचा आहे. आपण टिकण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवलेली असते चिंच, त्यामुळे काढून घ्यायची चिंच पण. आता सर्व जिन्नस आपल्याला थंड होऊ द्यायचे. सर्व जिन्नस थंड झालेले आहेत. म्हणजे मिक्स केलं का म्हणजे सर्व चटणीमध्ये सारखं. हे 2.5 चमचे लाल मिरची पावडर घेतली, तिखट मिरची तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि हे 1 चमचा मीठ आहे. कढीपत्ता पण मस्त कुरकुरीत झाला आहे. तर आता ह्याला आपल्याला मिक्सर ग्राइंडरमध्ये हे असं सर्व मिक्स करून टाकायचे भांड्यामध्ये. त्याला फिरवून घ्यायचे, म्हणजे आपल्याला जास्त फाईन बारीक नाही करायचे, जाडसरच चटणी छान लागते. तर हे झालेली आपली चटणी अशी जाडसरच घ्यायची काढून. तिळामुळे खूप खमंग वास येतो. तिळाऐवजी तुम्हाला वापरायचं असेल तर खोबरं पण वापरू शकता, पण तिळामुळे चटणी छान लागते. वा, मस्त कढीपत्त्याचा वास येतोय. तर सर्व चटणी आपल्याला अशाच पद्धतीने काढून घ्यायची.
सर्व एकत्र काढून घेतली आणि मिक्स करून घ्यायची. मस्त सुवास सुटलाय कढीपत्ताचा, तीळ आणि चव पण खूप छान लागते. कढीपत्ता परत चिंच, भरपूर लसूण घालायचा आणि मस्त अशी हे 2 महिने आरामशीर टिकते. पण इतके दिवस चटणी ठेवणं योग्य नाही, आपण 10 ते 15 दिवसासाठी बनवू शकतो. आपण दह्याबरोबर किंवा अशी सुद्धा तेल घेऊन खाऊ शकतो, भाकरीबरोबर, चपातीबरोबर खूप टेस्टी लागते. आणि हे असे काचेच्या बाटलीमध्ये भरून ठेवायची, मस्त आरामशीर टिकते 2 महिने. प्रवासात जर जायचं असेल कुठं 10-15 दिवसासाठी तरीसुद्धा बनवून घेऊन जाऊ शकता तुम्ही. गुणकारी म्हणजे औषधी आहे. तर अशा प्रकारे हवाबंद डब्यामध्ये 2 महिने आरामशीर टिकते आणि झटपट बनते, जास्त वेळ नाही लागत तिला. कधी पण आपल्याला वाटली खावीशी की बनवू शकतो थोड्या प्रमाणात सुद्धा. तर आपली औषधी कढीपत्त्याची चटणी तयार आहे. एकदम झटपट बनते आणि 2 महिने आरामशीर टिकते आणि चव जर म्हणाल तर एकदम मस्त भन्नाट लागते. तर आपल्या जेवणातील रंगत वाढवणारी ही चटणी, कुठलीही चटणी असेल तर आपण तिळाची बनवतो, जवसाची, शेंगदाण्याची, सतत आपल्या घरात कुठली ना कुठली चटणी असते. तर ही तर कढीपत्त्याची चटणी खाणं खूप आवश्यक आहे. केस गळतीवर सुद्धा रामबाण इलाज आहे. तर आपण नेहमी खायला हवी हे. तर मस्त अशी आपली ही कढीपत्त्याची चटणी तयार आहे. तर आपण काय करतो, कढीपत्ता भाजीमध्ये वापरतो तो पण बाजूला काढतो. तर अशी चटणी बनवायला हवी, औषधी आहे कढीपत्ता. तर तुम्हाला कशी वाटली कढीपत्त्याची चटणी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा आणि वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. नमस्कार. अन्नपूर्णा रेखा.